संदीप भैया मांडतायत, तुम्हाला आधी दाखवलेलं आहे की ED, Enforcement Director, Ministry of Finance, हे केंद्र सरकारमध्ये येतं. या कागदावर असं लिहिलेलं आहे, तारीख आहे 14/3/22 साली वाल्मिक कराडांच्या नावाने हा कागद आहे. हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे. हा Finance Ministry, Government of India हा कागद आहे, त्याची ही नोटीस आहे. ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं. हा झाला पहिला मुद्दा. हा पीएमएलएचा आहे. आता पीएमएलएची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शन मध्ये आज आहे. त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला, की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ईडी आणि पीएमएलए हे का लावले गेले नाहीत? Very simple it is. ह्याच्यात अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या 4 वर्षात आपण पाहिली आहेत. मग अनिल देशमुख असेल, संजय राऊत साहेब असतील, नवाब मलिक असतील, किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात पीएमएलए मध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे देशमुख साहेब, अनिल देशमुख साहेबांची तर केस हिअरसे होती. कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली, आजही कुठलाही प्रूफ नाही. कानानी म्हणजे एकाने सांगितलं की 100 कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर पीएमएलए झाला, ईडी लागली, त्यांना अटक झाली. इथे तर आहे, हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तो हा कंपनीची, आता कंपनीचा कागद, हा FIR आहे. ह्याच्यामध्ये या FIR आहे 11/12/24चा, त्याच्यात हा पुरा कागद आहे. हा FIR जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे. हे बघा, इथे वाल्मिक कराडांचं नाव आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना त्या FIR मध्ये हा कोणी राजकीय व्यक्तींनी केलेला FIR नाहीये, हा कंपनीनी केलेला FIR आहे. इथे बघा, अवदा कंपनीनी 2 कोटी रुपये 28/5/24, 28/5/24, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. I am happy to share them. ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा, तेव्हा 2 दिवस आधी ऍक्शन झाली नव्हती, जेव्हा पोलीसला माहिती होतं आणि एक